चा जो पदाधिकारी आणि सर्व आमचे शाखा प्रमुख यांचा जो दीपावली मिलन आणि त्यासोबतच पद वाटपाचा हा जो कार्यक्रम होता, त्यामध्ये माझी निवड होऊन, जिल्हाप्रमुख निवड होऊन दोन तीन महिने झाले. त्यासोबतच महानगर प्रमुख म्हणून हं, आमचे माणिकरावजी कोंडे यांची निवड झाली. त्यासोबतच शहर प्रमुख म्हणून सचिन पाटील यांची निवड झाली. आम्ही सर्वांनी एकत्रित येऊन जे जे पदं या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी कार्य आपल्या कार्यकर्त्यांना म्हणा या ठिकाणी देण्यात येत आहेत, त्या अनुषंगानं या ठिकाणी आम्ही पदवाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि जी महायुतीच्या अनुषंगानं जे लोकसभेला आणि त्यासोबतच विधानसभेला महायुती ही या ठिकाणी होती, त्याच अनुषंगानं आम्हीसुद्धा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून लढवण्याचं ठरवलेलं आहे. जर कोणी जर का स्वबळाची भाषा जर का वापरत असतात तर शिवसेनाही या ठिकाणी स्वबळावर नगरपालिका असतील, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, ही स्वबळावर लढवण्यासाठी आम्ही तयार आहोत. कारण आज तुम्ही पाहिलं की परभणीमध्ये शिवसेनेची ताकद ही मोठ्या प्रमाणावर आहे. ग्रामीण भागात असेल, शहरी भागात असेल, त्यासोबतच महानगरपालिकेच्या भागात असेल, तर या ठिकाणी तुम्हाला सांगतो की स्वबळाची भाषा महायुतीच्या कोणत्याही नेत्यांनी या ठिकाणी करू नये. महायुतीसोबत आम्ही या ठिकाणी लढवण्यास आम्ही तयार आहोत.